प्रत्येक घराघरात पावसाळा सुरू आणि वडापाव होणार नाही असं होणारच नाही. महाराष्ट्राच्या स्ट्रीट फूडचा राजा म्हणजेच वडापाव आज आपण घरच्या घरीच बनवूया. बघूनच तोंडाला पाणी सुटेल असा खमंग वडापाव करण्यासाठी इथे मी 4 मोठे बटाटे स्वच्छ धुवून घेत आहे आणि आता हे बटाटे मी कुकरला चांगल्या 5-6 शिट्ट्या देऊन शिजवून काढणार आहे. आता बटाटा लवकर शिजवते यासाठी मी इथे 1 चमचाभर मीठ टाकलं आहे आणि याच्या आता मी 5 ते 6 शिट्ट्या काढणार आहे. मसाल्यासाठी इथे मी 8-10 हिरव्या मिरच्या, थोडी कोथिंबीर, थोडंसं अद्रक आणि एक लसूणचा गड्डा असा मी सोलून घेतला आहे आणि त्याची बारीक पेस्ट करून घेणार आहे. इथे मी अख्खं धनं घेतलं आहे, ते ओबडधोबडच मी चेचून घेणार आहे. आपला बटाटा सुद्धा छान आता शिजून तयार झालेला आहे. आता लगेचच आपण फोडणीची तयारी करूया. तर फोडणीसाठी प्रथम कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकून जिरे मोहरीची फोडणी दिली आणि वरतून एक कांदा टाकला. मग टाकला वाटून घेतलेला मसाला आणि थोडी कढीपत्त्याची पाने. आता चवीसाठी ह्याच्यामध्ये मीठ टाकूया आणि मस्त असं हिंग आणि थोडीशी हळद टाकून हा मसाला आपला मस्त असा झणझणीत तयार झालेला आहे. आता यामध्ये घालूया आपण ओबडधोबड कुटलेलं धनं आणि असा हा मोठा कट करून घेतलेला बटाटा. हा बटाटा पूर्णपणे सगळीकडून चांगला परतून घ्यायचा आहे आणि एखाद्या स्मॅशरच्या साहाय्याने हा चांगला स्मॅश करून घ्यायचा आहे. भाजी थंड झाल्यानंतर आपल्याला हव्या त्या आकाराचे लहान मोठे जसा वडा बनवायचा आहे त्याप्रमाणे गोल असे गोळे करून ठेवायचे आहेत. आता करूया बॅटर. तर बॅटरसाठी इथे मी एका वाटीमध्ये बेसन घेतला आहे, चवीसाठी मीठ टाकलं आहे, थोडंसं ओवा मी थोडासा हातामध्ये चिरडून टाकला आहे. आता इथे महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे मी 1 चमचा टाकला आहे चाट मसाला, की जेणेकरून बॅटरला चव खूप छान येते आणि हे चमच्याच्या साहाय्याने पूर्णपणे असं एकत्र मी करून घेतलं आहे. वडा करत्या वेळेस इथे मी एक कडकडीत चमचाभर तेल टाकलं आहे, जेणेकरून वरचं आवरण जे आहे वड्याचं ते आपले एकदम कुरकुरीत होणार आहे. आता या तयार बॅटरमध्ये एक एक वडा सोडून गरम तेलामध्ये हे असे वडे छान असे खरपूस सोनेरी रंग येऊसपर्यंत तळून घ्यायचे आहेत. खरपूस रंग, सोनेरी रंग येऊसपर्यंत दोन्ही बाजूने हे वडे असे तळून घ्यायचे आहेत. वडा तळतानाच वड्याचा सुगंध फार छान सुटतो. अशा पद्धतीने मी सर्व वडे तळून घेत आहे आणि सगळ्यात शेवटी जे बॅटर राहतं त्याचे मी असे मोठी शेव काढून घेते किंवा चुरा करून घेते, की याचा उपयोग मी कशासाठी करणार आहे, तर याचा उपयोग मी चटणीसाठी करणार आहे. या स्पेशल वडापाव चटणीसाठी मी घेतला आहे सर्वात शेवटी राहिलेला चुरा. त्याच्यामध्ये टाकते मी 5-6 लसूण पाकळ्या, 1 चमचा लाल तिखट आणि चवीसाठी मीठ आणि हे मिक्सरमधून बघा असं जाडसरच वाटून काढायचं आहे. तयार झाली आहे आपली वडापावची चटणी. मग काय मंडळी, वाट कशाची बघताय? पावामध्ये घाला आपली स्पेशल चटणी, वरती एक वडा, थोडासा कांदा आणि चुरा, मस्त अशी मिरची आणि आपला तयार झाला KK स्पाइसचा वडापाव. चहासोबत गरमागरम वडापाव, काय भन्नाट कॉम्बिनेशन आहे. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, KK spice चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.